नमस्कार, सगळ्यांचं मनापासून स्वागत. सुरनई नावाचा एक प्रकार आहे, चला सुरुवात करू. साधारण हे एक दोन वाट्या तांदूळ आणि पाव वाटी मेथी दाणा रात्रभर भिजत ठेवला आहे, त्याला आपण बारीक करून घेऊ. यामध्ये आपल्याला एक फ्रेश काकडी घालायची आहे, त्याच्यानंतर एक वाटी नारळाचा चव आणि ताक घालायचा आपल्याला साधारण एक कपभर, थोडासा गूळ, मीठ. याला आपण बारीक करून घेऊ. ह्याला आपण एक सात ते आठ तास फर्मेंट करू. ला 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 ला. तास गेलेले आहेत, हे फर्मेंट झालं आहे, बुडबुडे सुटले आहेत आणि आता तवा आपण तयार करून घेऊ.